टाकली आता. चमच्याभर तूप वतीते. वतू का? हे बघ, चमच्याभर तूप वतलंय. लिंबू पिळीते. पिळू का लिंबू? हे बघ, लिंबू पिळलंय. आता मस्त खायचं. आता चवदार झालंय. हा, गोडवानी आता खायला. आता एकदा तुम्ही करून पहा. मग काय आम्ही केलंय आता. मग दोन तीन डाळीचं आहे. आता तोंडाला चव येईन. तूप टाकलंय, लिंबू पिळलंय, पातेलं ठेवलंय. आता त्याच्यात वरण करायचं फोडणीचं. तेल टाकीते चमचा. हे बघ, तेल टाकीते. एक चमचा तेल टाकलं. टाकीते, टाकू थोडीशी? टाकू का? आता जिरे टाकीते, जिरे टाकीते ना. आता लसूण टाकीते.
लसूण ठेचून घेतलेला आहे आजीने.
आता ठेचून घेतला लसूण आणि मग फोडणीला द्यायचं. टाकीते. हे बघ, कापून कापून टाकले. कोथमीर टाकायची, कढीपत्ता टाकीते. कोथमीर, टमाटे टाकीते ना. कोथमीर टाकू. मीठ टाकीते. मग टाकू कोथमीर. वर तुरीची डाळ, अजून काय, हिंग, हळद हे समजा टाकलंय त्याच्यात. फोडणी देतो.
मी एक वाटी डाळ घेतली, त्याच्यामध्ये डाळ पटकन शिजावा म्हणून हिंग, तेल आणि हळद टाकलेली आहे. हिंगामुळे छान चव येते. आता ही डाळ शिजून घेतली होती आधी.
कोथमीर टाकीते ना, कोथमीर टाकीते.
हे टाकली तेलात.
तिने ना तेलात कोथिंबीर टाकलेली, यामुळे ना
आता तेलात कोथिंबीर टाकली परतायला.
यामुळे डाळ आहे ना पिवळी जी असते ना, पिवळी हाडू तशी डाळ असते, म्हणून आजी म्हटली की नेहमी तेलामध्ये कोथिंबीर अशी तळून घ्यायची, म्हणजे ना फोडणीला टाकायची, म्हणजे डाळीचा कलर बदलत नाही. बघा अशी फोडणी झालेली मस्त अशी.
आता फोडणीला येऊन टाकी द्या ना थोडा. टाकू? हे बघ टाकी दे.
आता हिंग टाकल्यामुळे ना फोडणीमध्ये हिंग,
आता हिंग टाकला.
फोडणीमध्ये हिंग टाकल्याने डाळीला एकदम छान चव येते. मग मी डाळ शिजताना पण टाकलं होतं, डाळ मीच शिजायला टाकली, आजीने जसं सांगितलेलं होती. आणि फोडणीचा पण हिंग टाकला, म्हणजे डाळीला एकदम छान अशी खमंग चव येते. बघा, मस्त अशी फोडणी झालेली आहे आपली.
मस्त मस्त फोडणी झाली.
बघा.
आता हळद टाकी दे, हळद टाकी दे ना. टाकू का?
आता हळद डाळ शिजवताना टाकलं, पण आणखीन छान कलर येण्यासाठी, पिवळ्या हळू आपली डाळ होण्यासाठी, फोडणीची डाळ होण्यासाठी आजीने पुन्हा थोडी तेलात हळद टाकली. तेलात हळद टाकल्यामुळे डाळीला एकदम छान असा कलर येतो. फक्त एवढंच टाकायचं आहे आपल्याला. आणि आता ही जी डाळ आहे ना ती तेलामुळे एकदम फुटून निघालेली, त्याच्यामुळे ती मॅश पण नाही केली आजीने, तशीच टाकलेली आहे.
टाकू का? टाकायची? टाकू का? आता पाणी टाकी दे, पाणी टाकी दे ना. आता टाकू का? पाणी टाकी दे हे बाई.
आता टोमॅटो, कोथिंबीर सगळं टाकलेलं असूनही डाळीचा अजिबात कलर बदललेला नाही, एकदम पिवळी अशी हळू डाळ झालेली आहे मस्त. आणि पितळी पातेल्यात का बनवायचं? पितळी पातेल्यात
गणपती पितळी पातेल्यात चांगली होती, फोडणी बस होती.
हा, म्हणजे जळत, फोडणी जळत नाही आणि चव पण छान येते. आजी म्हणजे आजीच्या पद्धतीने आपण डाळ बनवली. आता याला उकळी आणून द्यायची आणि आता डाळ उकळायची नाही जास्त, पण हा जो आपला जो डाळीचा जो तवंग आहे ना तो निघून जातो, म्हणून आजीने फक्त एक उकळी आली का डाळ लगेच काढून द्यायची, जास्त वेळ उकळायची नाही डाळ. आता याच्यात मीठ पण टाकलेलं आहे. आता
आता मस्त खळखळा उकळी आली. आता आता काय करायचं?
आता गॅस बंद केलाय. आता मग तिखट भात केलाय. हा, नाही तर काय कुकर मग मस्त डाळ टाकीते, टाकू का? हा, हे बाय डाळ टाकली आता. चमच्याभर तूप वतीते, वतू का? हे बा चमच्याभर तूप वतलंय. लिंबू पिळीते, पिळू का लिंबू? हे बा लिंबू पिळलंय. आता मस्त खायचं. आता चवदार झालंय. हा, गोडवानी आता खायला. आता एकदा तुम्ही करून पहा मग काय. आम्ही केलंय आता. मग 2-3 डाळीचं आहे. आता तोंडाला चव येईन, तूप टाकलंय, लिंबू पिळलंय.